325 रुपयाला आहे.
अच्छा, हे पानांसारखं आहे.
पानासा दोन्ही सेम आहे.
जे आहे ते जम्बो दिवे
ती जाली.
रिमूव्ह करता येतो. इथे त्यांनी हुक दिले,
हा हा पण
छान असा ओम लिहिलाय सारखा, त्याच्यामुळे हिला मोदक समई बोलतात.
हा
आणि
मोदक आरती करू शकतो.
हो, नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज तुम्हाला खास मी घेऊन आलेली आहे आपल्या पूजेसाठी लागणारे दिवे, घंटी, त्याचबरोबर आता गणपती बाप्पा येतात आहे तर त्यासाठी लागणारे मोदकाचे साचे, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आज घेऊन आलेली आहे लालबागमध्ये. माझ्या तुम्ही समोरच बघणार तर लालबागचा सिग्नल आहे. सिग्नलच्या समोर असलेली हर हर वाला बिल्डिंग आहे. ह्या शॉपमध्ये मी आज तुम्हाला घेऊन चाललेली आहे. या शॉपचं नाव आहे कल्पना स्टील सेंटर. या शॉपमध्ये खास आपण व्हिडिओ पण पाहणार आहोत खास पारंपरिक असे दिवे लहान मोठ्या साईज मध्ये, त्याचबरोबर त्याची किंमतही जाणून घेऊया. दादांकडे समई आहे आणि हे मोठे दिवेही आहेत. हे आज आपण या व्हिडिओद्वारे पाहूया. बऱ्याच जणांना असं असतं की तेल जास्त राहावं किंवा बाप्पाच्या पुढ्यात रात्रंदिवसभर दिवा जळावा, तसेही दिवे ह्यांच्याकडे आपल्याला मिळेल. आणि इथे बरंच घंटी आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे सर्व दिवे आहेत. बाप्पाच्या नैवेद्याचं ताट आहे, अगरबत्ती स्टँड आहे. हे सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. ऑल डेज आता हे शॉप तुम्हाला ओपन. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. मी किमतीसहित तुम्हाला नक्की सांगेन. व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण पाहता, पण चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करत नाही तर न विसरता करा, प्लीज प्लीज प्लीज. रवी दादा आहेत आपल्याबरोबर. रवी दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार. म्हटला भारी.
अच्छा, आता आपल्याकडे जे दिवे आहेत ते पहिले आपण पाहूया.
हा चल, याचे हे किंमत तुम्हाला पडेल दिवा 40 रुपयाची आहे.
लहानात लहान दिवे आहेत, त्यांची किंमतही सांगा आम्हाला, क्वालिटी काय तीही सांगा. 40 रुपयाला.
याच्यामध्ये हो वेगळी वेगळी त्याच्या किंमत आहे. ही अगरबत्ती स्टँड आहे 40 रुपयाला आहे. हे वेगळे दिवा आहे त्याला 130 रुपयाचे आहे.
वा, हा दिवा किती छान आहे पहा.
छान आहे.
स्टँड पण आहे त्याला.
स्टँड पण त्याच्या धरायला आहे. याच्यानंतर हे 250 रुपयाचे आहे. दिवे जाड येते.
हा, खूप जाड आहे हा.
हां जाड येते. आणि अजून नवीनमध्ये आले ते 350 रुपयाला, 325 रुपयाला आहे.
अच्छा, हे पानांसारखं आहे.
पानासारखं आहे. हां ते आपले हे पण निरंजन आले आहे 120 रुपयाचे आहे.
120 रुपयाला निरंजन.
120 रुपयाला.
अच्छा,
हे 45 रुपयाला आहे. नवीन दिवे आले.
म्हणजे असे आपण सिंगलही घेऊ शकतो आणि जोडीही आपल्याला मिळून जाईल.
हा हा दोन्ही. हा कुठे पण टेबलावर ठेवू शकता, बाप्पाच्या समोर पण ठेवू शकता, काय हरकत नाही.
45.
ही बघा नवीन समई आली आहे 340 रुपयाची आहे.
हा, जोडी आहे की सिंगल?
सिंगलची जोडीच्या 460 रुपयाला पडेल. 60 रुपयाला जोडी.
460 रुपयाला. आणि आपला व्हिडिओ बघून कोणी आलं तर तुम्ही कमी करणार ना?
हो हो हो, करेल करेल ते.
करा दादा, कारण आता सण पण आपले चालू आहे.
नाही नाही करते. हे बघा, नवीन दिवा आले आहे.
हा,
हे 650 रुपयाचे आहे.
याच्यात साईज ही मिळेल ना?
साईजवरती आहे. ही 480 रुपयाची आहे.
480 रुपये.
480.
वा, छान आहे. आणि हा मोठा आहे हा.
आणि हा मोठा पडेल तुम्हाला 1150 रुपयाची आहे.
आता दादा मला सांगा, ह्याच्यावर एक काच आहे, इथे ही अशी ही वात दिली आहे, त्यानंतर ही वात जेव्हा खराब होईल तेव्हा आपण टाकून बदलू शकतो.
हां, आपण टाकू शकतो.
हा हा,
सर्व बात माझी इकडे आहे, ते आपण वर घालून हे काढू शकता आणि हे फिरवायचे घालू शकता.
घालू शकतो.
भात भेटते.
आणि ह्याच्यात तेल किती वेळ तरी?
तेल पाव किलो 250 ग्राम मिलीग्राम राहते.
250 ग्राम आपल्याला मिलीग्राम.
मिलीग्राम, हां, मिलीग्राम राहते. आता ह्याच्यामध्ये अखंड दिवा आले आहे ते.
हो, तुमच्याकडे डिझाईन वाला आहे अखंड दिवा.
हा, हे अखंड दिवा आहे.
वा, छान आहे. ह्याला स्टँडही आहे खालना, आपण पाहतोय.
स्टँड आहे, नवीन आले ते.
हा नवीन आलाय.
आता हे भरपूर माल विकते.
हा, याची किंमत सांगा.
ह्याची किंमत किती आहे? 1350 रुपयाची आहे.
हा, पण हा जाड आहे आणि काच पण जाड आहे.
अजून काच पण जाड आहे. अजून मोठे पाहिजे ते 1750 वाले आहे. जाड आहे.
1750.
हां, हे मोठी, ते डबल आहे, ते पाव किलो तेल बसते.
आणि हे जे आहेत ते?
हे तुम्हाला पाहिजे ते कमी भाव, हे 450 वाले आहे.
हा,
डायमंड दिवा आहे.
डायमंड दिवा 450 रुपये.
हो, हे 450, ही मोठी साईज आहे.
हा, 0, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशी साईज असेल.
त्याच्यानंतर ही, हां, ही डायमंड दिवा 350 रुपयाला आहे. ही लहान आहे, ही मोठी आहे. त्याच्यामध्ये आपला हे जाली दिवा आहे.
जाळी दिवा छान आहे हा पण जाळी दिवा.
हा पण छान, आता हे पण चालते, देवासमोर ठेवू शकते.
मध्ये ओम आणि स्वस्तिक दिले खाली आणि वरती पण ओम आहे.
हा, स्वस्तिक आहे. ते तेल पण अर्धा 500 ml milli बसणार.
अच्छा, म्हणजे हवा वगैरे काही लागणार नाही.
तेल पण जास्ती राहणार आहे. नाही बुजणार नाही, पंखा चाललं बुजणार नाही. ही 850 रुपयाची आहे.
850 रुपये.
हो, हे नवीन आहे.
हा वाला मोठा दिवा
हे तुम्हाला पाहिजे 650 रुपयाचे आहे. अखंड दिवा आहे.
650. अखंड दिवा.
हां, तर हे चालते मार्केटमध्ये.
अखंड दिवामध्ये सर्वात मोठा दिवा मी तुम्हाला दाखवते.
हां, मोठा हा आहे. हां,
हा छान आहे. आपले मंडळाचे गणपती असते त्याच्यासाठी छान आहे.
मंडलामध्ये ठेवू शकता. हे मंडलासाठी आहे, मोठी साईज आहे.
हा, मंडळासाठी. याची ग्लास ही मी दाखवते. अशी ग्लास आहे आणि याची साईज मोठी.
साईज मोठी आहे.
याच्यात तरी पाव किलो तेल, अर्धा किलो राहील.
पाव किलो, अर्धा किलो राहणार. अर्धा किलो 500 मिलीग्राम राहणार.
हो, आणि ह्याचे जे आपल्याला कापूस लावायचे ना वातीसाठी, वात ना खूप मोठं आहे.
हा, हे काढायचे आणि भात लावू शकता इथं. हां, भात लावू शकता.
ह्याच्यात आपण इझिली लावू शकतो. खूप मोठा आहे हा दिवा आणि व्यवस्थित आहे.
हे जम्बू दिवा बोलते त्याला, जम्बू दिवा.
जम्बो दिवा. हा आता आपण भेटला त्यामधलाच आहे, थोडी साईज मोठी आहे.
मोठी, ही मोठी आहे.
ही मोठी साईज आहे. हा आणि हा दोन्ही पण जे आहे ते जम्बो दिवे आहेत.
दोन्ही सेम आहे. ती जाली दिवा, ही जम्बू दिवा आहे.
जम्बो दिवे आहेत. आणि ह्याच्यात अर्धा किलो
अर्धा किलो वरती राहते, 600 मिलीग्राम राहणार.
600 मिलीग्राम.
इथे तसंच बालगोपालांसाठी पाळणे आहे.
आपण बालगोपाल पाळणा आहे.
हे फोल्डिंगचे आपण हे काढून परत पुढच्या वेळी लावू शकतो.
हां, फोल्डिंग वाले. काढू शकता, परत लावू शकता. हां.
असे हे बघा.
हे बघा, ते लाकूडवाले आहे. हे पितळेचे डायमंडवाले आहे. हे फायबरमध्ये आहे.
फायबर, हा फायबरचा कितीला आहे?
याच्या किंमत फक्त 180 रुपये आहे.
याची 180 रुपये.
180 रुपये.
तुम्हाला फायबर मध्ये जर घ्यायचं असेल, फक्त 180 रुपयामध्ये आपल्याला बालगोपालांचा हा पाळणा मिळेल.
180 रुपयाला.
याची किंमत?
हे पितल बरासची आहे, 1040 रुपयाची आहे.
1040. पण आपला व्हिडिओ बघून कोणाला थोडं कमी डिस्काउंट करा नक्की.
हा, कमी करून देणार. हे बघा.
हा हा
हे 1100 रुपये किंमत आहे. त्याला अजून कमी जास्ती करू शकतो.
करू शकतो. आणि मटेरियल काय आहे?
हो. हा.
मटेरियल?
म्हणजे पितळेचे आहे. हो.
पितळचं आहे.
हे लाकूड आहे, फायबर आहे.
हा. पण हा आपल्याला रिमूव्ह करता येतो. इथे त्यांनी हुक दिले.
हा, फोल्डिंग करू शकता.
आपल्याला पाहिजे तसं आपण यूज करू शकतो आणि ठेवू शकतो.
हा, वर खाली वर खाली करू शकता.
करू शकतो.
नवीन अगरबत्ती स्टँड आले आहे. हे दिसायला पण छान आहे. 220 रुपयाचे आहे.
हे वाला?
हे डायमंड दिवा आहे, अगरबत्ती स्टँड आहे.
अच्छा, हे पण अगरबत्ती स्टँड आहे. ह्याची किंमत काय?
हा, स्टँड आहे. हिची किंमत तुम्हाला हे 190 रुपयाची आहे. हे डायमंड दिवा अजून पण एक नवीन आले आहे बघा. त्याला 230 रुपयाची आहे.
अच्छा, म्हणजे अगरबत्ती स्टँड मध्ये पण बऱ्याच डिझाईन आले.
हे पण अगरबत्ती स्टँड आहे छान, 190 रुपयाची आहे. सर्व नवीन आले आहे.
हे असं खोलतं का काही अडकलं वगैरे?
नाही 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 खोलू शकत ते.
नाही खोलू शकत.
हे बघा, हे पण नवीन डिझाईन आलेलं आहे.
हा पण छान आहे.
अगरबत्ती स्टँड फुल गमलवाले आहे. ते पण बघून घ्या. पितळेची वाटी आली आहे कुंकू लावायचे.
आता मला ह्यांची किंमत सांगा या दिवे, सॉरी, ह्या अगरबत्ती स्टँडची.
ह्या 120 रुपयाची आहे. हा 170 रुपयाला आहे, 190 रुपयाची आहे.
आणि हा वाला अगरबत्ती स्टँड?
हे अगरबत्ती स्टँड तुम्हाला पडेल 130 रुपयाची. हो.
130 रुपये.
आता हे पडेल तुम्हाला 140 रुपयाची. हे सर्व नवीन आले आहे.
वा, हा पण छान आहे. नवीन आले.
हो. तर हे तुम्हाला पाहिजे अशी थाली पूजाची, ते 340 रुपयाची आहे.
भोग थाली?
हो.
340 रुपये.
चारचे सेट आहे, चम्मच, वाटी, गिलास सर्व आहे.
आणि ह्या दुपारच्या आहेत त्या?
हे दुपारची पाहिजे तुम्हाला, लहान पाहिजे तर 440 रुपयाची आहे.
अच्छा, याच्यात आपल्याला साईज इथे आपण पाहतोय मिळून जाईल.
हां, साईज भेटेल लहान मोठी सर्व आहे. हे बघा, मोठी साईज आहे, 850 रुपयाला आहे. जाड आहे, पितळेचे राड डंडे धरायला.
850 रुपयाला.
आणि अजून लाख मोठा आहे.
ह्याची काय किंमत आहे?
हे म्हणा 450 रुपयाची आहे.
400, पण खूप हेवी आहे हा.
हां, हेवी हेवी. अजून कमीवाले पाहिजे तर कमीमध्ये पण आहे.
एकदम हेवी आहे हा.
ती लहान साईज येणार.
मी इथे ह्यांच्या शॉप मध्ये ना जे नवीन दिवे आले दुपारच्या पण ते आता दाखवतात आहे.
हे बघा, ते बारकी येणार. हे बघा, 450 वाली आहे.
हा, ही पण हेवी तेवढीच आहे.
छान आहे, हा छान आहे, पितळेची आहे.
म्हणजे गरम होणार नाही अजिबात.
नाही होणार, नाही गरम होत नाही, गरम होणार नाही.
म्हणजे आपण आरती करताना ना बऱ्याच वेळेला असं होतं इथे गरम होतं, मग हाताला चटका करू, त्याला अजिबात नाही आपल्याला मिळणार तसं तर.
करू शकता. होणार नाही, करू शकता. नाही होणार, गरम नाही होणार.
अच्छा.
हे नवीन घंटी पण आली आहे.
हा, ही घंटी कशामध्ये दादा ही?
हे कासेमध्ये आहे.
काशेमध्ये.
कासेचे आहे. पहिले अशी पूर्वी येत होते पितळेची, हे कासेची आहे.
हा. हो.
अजून एक नवीन आली आहे ते डायमंड घंटी.
हा, ते मला किंमत सांगा ह्याची.
इथे किंमत की तुम्हाला पडेल हे 950 रुपये.
950 रुपये. आणि साईज मोठी असेल तर?
साईज मोठी आहे, 100 रुपयाची वरती, 1250 1300 साईज वरती आहे. ते तुम्हाला पडेल.
अच्छा, साईज वर.
हे बघा, हे कोपर दिवा, कपूर दिवा आहे, 240 रुपयाची आहे.
ही घंटी 240 रुपयाची.
40. हे देवाला बांधायचे घंटे ते पण आहे.
अच्छा, हँगिंग वाली घंटी पाहिजे नसेल तर ती पण आहे.
हां, हे नवीन आली आहे.
ही पण आहे. आणि ह्याची किंमत?
ते किंमत आहे तुम्हाला हे
आपल्या घरी छोटं मंदिर असतं त्याच्यात छान आहे लावायला.
940 रुपयाची आहे.
940 रुपये.
हे नवीन आले कासेचे ते.
काचेचे.
कासेचे.
आणि ही साईज मोठी आहे.
ही मोठी आहे.
ह्याची किंमत काय दादा?
इथे 960 रुपये.
960 रुपये.
960.
आपल्या बाप्पासाठी बरंच काही आपल्याला या शॉप मध्ये मिळेल.
बाप्पासाठी घेऊ शकता. अजून साधी पाहिजे, साधी पण आहे घंटी.
हा, साधी
हे 650 रुपयाची आहे. हां हां, मिळेल, सर्व मिळेल.
650 रुपये. याच्यात पण साईज मिळून जाईल.
मोठी पाहिजे, मोठी पाहिजे, मोठी आहे.
बऱ्याच साईज आहे तिथे. हा,
सर्व भेटेल आपल्या इकडे आहे. हे बघा, 1250.
हेवी आहे ही पण, भरपूर हेवी आहे.
हाय बी येते ते 600 ग्रामची, 600 ग्रामाची आहे.
तुम्हाला मी थोडं व्हिडिओ मध्ये जवळ दाखवते.
600 ग्रामची आहे.
दादा मला हे करंडे दाखवा आणि ते फुलं ठेवण्यासाठी पॉट पण दाखवा.
हां, एक करंडे बघा, एक करंडे बघा, 290 रुपयाच्या.
290 रुपये.
हां.
आणि लहान मिळेल ह्याच्यात आपल्याला?
हां, लहान पण आहे आपल्या इकडे, लहान पण आहे.
त्याची काय किंमत असेल?
हे बघा, 250 रुपयाचे.
हा, 250 रुपये. खूप सुंदर आहे करंडे. हळदी कुंकू तांदूळ वगैरे आपलं राहू शकतं.
हे फुलाची पली बघा,
तर आपण पाहतोय फुलांची परडी
हे 750 रुपये.
650 रुपये.
750.
आणि याच्यात साईज आहे की एकच साईज आहे?
हे जे साईज आहे ना, ही साईज पण आहे, मोठी साईज आहे, ती लहान साईज आहे.
हा, लहान मोठ्याच आहे. आणि ह्याची किंमत 950 रुपये.
950 रुपयाची आहे. पितळाची आहे.
छान. इथे ना आपण डेकोरेशन जरी आपल्या बाप्पाचं घरी केलेलं असेल, डेकोरेशन म्हणून पण आपण यूज करू शकतो.
हां, ठेवू शकतो.
इथे फुलं वगैरे सजून मस्त इथे सुंदर आहे. पहा, मी बॅक साइडने पण दाखवते. छान असा ओम लिहिलाय इथे आणि डिझाईन यांनी छान केली.
जाली सर्व दिवे आहे.
जाळीचं सर्व वर्क आहे आणि आतमध्ये पण ओम आणि स्वस्तिक आहे.
फुल खराब होणार.
हा लामण दिवा आहे ना?
हा लामण दिवा आहे.
हा,
ही 350 रुपयाची आहे.
याची दुसरी जोडी आहे ती.
जोडी भेटेल. ही लहान आहे, ती मोठी आहे.
हा,
हे डिझाईनमध्ये नवीन आले आहे.
अच्छा, याच्यात फरकही मी दाखवते. ही प्लेन मध्ये आणि हे डिझाईन मध्ये.
हा, ही डिझाईनमध्ये आहे.
लामण दिव्यामध्ये पण आपल्याला डिफरंट पाहायला मिळेल.
हा, भेटू शकते.
ह्याचा मोर पण छोटा आहे, ह्याचा थोडा वेगळा मोर आहे.
मोठा आहे. याच्या दांडी पण डिझाईनवाली आहे.
हा,
हे लांबन दिवा आहे, बाप्पाला समोर लटकावू शकता.
हो.
समई आहे, ते तुम्हाला 1200 रुपयेपर्यंत जोडी बसेल.
हा. मोदक समई, कारण इथे असा आकार दिलाय मोदकासारखा, त्याच्यामुळे हिला मोदक समई बोलतात.
हां,
आणि वरती तुम्ही बघणार ना तर मोदकासारखा आकार दिलाय.
मोदक समई.
ही आहे मोदक समई. ह्याची जोडी आणि सिंगल 1400 रुपये जोडीचे.
ते जोडी 1400 रुपयेपर्यंत पडेल. हो, जोडीचे. ही अशी केरला फॅन्सी समई आहे, ते 1500 रुपये जोडी पडेल.
हा, 1500 रुपये जोडी.
हां, हाय बी जाड आहे ती.
पण हेवी खूप आहे ही, खूप हेवी आहे ही.
हे बघा, मोदक समईची जरा मोठी आहे साईज. हे 2500 रुपये जोडी पडणार, रुपये जोडी.
2500 रुपये जोडी. ही एक समई आपण इथे पाहतोय, ही खूपच हेवी आणि हे हा हा.
हा, ही केरला फॅन्सी समई आहे, नवीन आली आहे. त्याच्यात 4000 रुपये जोडी आहे, 2 फुटाची.
पण हे आपल्याला खोलता येते, खोलून दाखवा जरा, कारण हे कसं घासायला वगैरे पितांबरीने बरं पडतं ना.
हां, फोल्डिंग करू शकता तुम्ही. हा, सर्व पितंबरी पण घासू शकता. सर्व फोल्डिंग आहे, हे पण खोलू शकता.
खोलून हे पण आपण खोलू शकतो ना?
हा, खोलू शकता, ते पण खोलू शकता.
अच्छा, इकडनं जरा दाखवा, म्हणजे एक आयडिया येईल दादा आपल्याला.
दाखवतो. हे बघा, सर्व फोल्डिंग आहे.
म्हणजे वापरले की आपण नंतर ठेवून दिली.
ठेवू शकता, हे खोलू शकता. 4 फोल्डिंग आहे त्याच्या.
4 फोल्डिंग आहे. हेवी पण तेवढेच आहे ते.
हाही बी जाड आहे, ती जाड आहे. आता हे सर्व नवीन डिझाईन आली आहे.
त्याशिवाय 5 वातींची आहे.
5 बातीचे,
काही समय 7 वातींची पण असते ना?
7 बाती ते पंचारती येते.
हा हा.
अशी दुपारक ती समय 1400 रुपये जोडी. 5 बात लावू शकता.
मोस्टली समया ज्या आहेत त्या फोल्डिंगच्याच येतात, पण तुपाची फक्त वात लावायची असेल त्याच्यासाठी छान आहे.
हा, सर्व फोल्डिंग. हा,
आणि हे इथे आपण पाहतोय खोलगट ही तेवढीच आहे.
कोलगेट आहे, ते पण खोलू शकता.
हो. आणि हे जे इथे तुम्ही लावलेत कलश, हे ह्यांची काय किंमत आहे ह्या कलश?
ह्याची किंमत 230 रुपयाची आहे.
हा, इथे लहान मोठ्या साईज मध्ये 230 रुपयापासून इथे यांच्याकडे स्टार्ट होतात आहे.
350 रुपये लहान मोठी साईजवरती आहे.
याची काय किंमत आहे?
त्याची किंमत 260 रुपयाची आहे.
260 रुपये.
ही 450 रुपयाची आहे.
450 रुपयामध्ये.
आता ते नवीन आले आहे,
हा,
460 रुपयाची आहे.
हे पण 460.
हो,
खास गणपतीसाठी ही आपण पारंपरिक भांडी पाहतोय. बाप्पाच्या आरतीसाठी खास घुंगरू येते.
साठी आहे.
हा,
हे तुम्हाला 50 रुपये जोडी पडेल.
भजनासाठी आपल्याला टाळी मिळते.
भजनाला करू शकता.
हा.
650 रुपयाची जोडी आहे.
कशी जोडी आहे?
650 50
650. ज्यांची अजून खरेदी झाली नसेल बाप्पासाठी तर त्यांच्यासाठी हे छान टाळ आहे तिथे 650.
घेऊ शकता.
पण दादा आपला व्हिडिओ बघून कोणाला अजून कमी करा.
हा, करेल. ही 330 रुपयाची आहे. लहान पोराला वाजू शकता, वाजू शकता.
330 रुपये लहान मुलांसाठी 330 रुपयामध्ये.
अजून बारीक पाहिजे लहान पोराला 220 रुपयाची आहे.
अजून लहान मुलांसाठी त्यांनी ठेवलेले. 220 रुपयाचे.
लहान पोरा वाजवू शकते, आरती करू शकते.
हो. टाळमध्येही आपल्याला बरीच साईज पाहायला मिळाली यांच्याकडे.
ते पण आहे.
कमीत कमीत किंमत काय लहान मुलांची दादा?
लहान पोर 140 रुपयेपर्यंत आहे,
140 रुपयापासून स्टार्ट आहे.
भेटू शकते.
हा, आणि थोड्या मोठ्यामध्ये पण दाखवा.
बघा, याच्यामध्ये चकवे आहे आरती करताना.
चकवे, हा. याची काय किंमत आहे?
हे किंमत 750 रुपयाची आहे. भजनाला करतो तो आरती करू शकते.
हो. तुम्ही इथे खरेदीला येताय तर बाप्पाला आवडणारे आपले मोदक, त्या मोदकाचा साचाही आपल्याला इथे मिळेल लहान मोठ्या साईज मध्ये आणि सर्वात मोठा साचा तोही आपल्याला इथे मिळून जाईल. दादा, आता आम्हाला ह्यांची किंमत सांगा.
याची किंमत 50 रुपये आहे.
50 रुपये. हा.
50 अल्युमिनियमचे ते 30 रुपयाची प्लास्टिकमध्ये येणार.
हा.
अल्युमिनियमचे आपला 50 रुपयामध्ये भेटेल. हे 5 मोदक संचित होणार आहे. 60 रुपये, 60 रुपयाचे 5 मोदक करू शकता.
एकत्र 5 मोदक आपण बनवू शकतो. याची साईज पण मोठी आहे की ह्या साईज मध्ये?
साईज मोठी पण हाय हाय मोठी आहे.
मला मोठी साईजही दाखवा. इथे आपण छोटे छोटे बनवू शकतो.
हे बघा, त्याच्यामध्ये मोठी पण करू शकता,
मोठ्या साईज मध्ये ह्याच्यात 4 बनतील, याच्यामध्ये 5 बनतील.
ते मोठी करू शकता. चाहे 5 होणार.
मोदकाच्या साच्यामध्ये आपण पाहिलं तर खालनाही छान अशी डिझाईन आहे आणि हा खुल्ला की असा आहे.
फोल्डिंग करू.
मोठा मोदक बाप्पासाठी खास.
तसेच पाहिजे देवाची बाप्पाची पितळेची वस्तू सर्व इथे भेटेल. स्वस्त भाव तुम्हाला देणार, तुमचे 2 पैसे फायदे करवणार. तुम्ही माझ्या शॉपमध्ये या, तुमचे फायदे 100%. अजून जे बोलले ते कमी करू, तुम्हाला देऊ.
नक्कीच या शॉप मधली तुम्हाला खास पूजेचे सर्व भांडी आवडली असतील, जी आपली पारंपरिक आहे आणि सगळ्यांनाच हवी हवीशी वाटणारी अशी भांडी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण पाहता पण एक सबस्क्राईब करत नाही, का बरं करत नाही, करा की. आणि नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या. याची पूर्ण डिटेल्स मी व्हिडिओच्या डिस्प्लेमध्ये आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिले, तुम्ही डायरेक्टली येऊ शकता इथे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.